जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ वडवली, अटाळी, आंबिवलीमध्ये माजी नगरसेवक दुर्योधन पाटील, विलास रंधवे यांच्या पुढाकाराने बंद पुकारण्यात आला आहे. या बंदला सामाजिक संस्था, इतर
अटाळी, आंबिवली, वडवली, आंबिवली पश्चिम पूर्ण शिवसेना शाखा आणि शिवसेना पदाधिकारी यांच्याकडून जम्मू काश्मीरमध्ये झालेला पहलगाममध्ये जो निरपराध जे लोक होते त्यांच्या झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध म्हणून आज पूर्ण आंबिवली पश्चिम बंदची पुकार आम्ही घेतली होती. या बंदच्या पुकारामध्ये तमाम इथले सामाजिक संस्था, इतर राजकीय पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आज पूर्ण आंबिवली पश्चिम बंद केलेला आहे. सगळ्या व्यापारी मंडळ पासून फेरीवाले यांनी पण आपल्याला सहकार्य करून, रिक्षावाल्यांनी सहकार्य करून आज या ठिकाणी पुन्हा बंदला आम्ही कडोकड सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि आज हा बंद यशस्वीरित्या या ठिकाणी कार्यसम्राट नगरसेवक दुर्योधनजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली बंद पुकारण्यात गेलेला आहे. आणि जो हल्ला, भ्याड हल्ला झाला, याचा हे आमचे सरकार आहे, मोदी सरकार आहे, प्रत्युत्तर देतील आणि सन्माननीय पंतप्रधान मोदीजी, अमितभाई शाह आणि आमचे लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे याला प्रत्युत्तर देऊन आणि जे दहशतवादी आहेत यांना चांगला धडा शिकवतील, हीच आमची सामान्य नागरिकांची आणि शिवसैनिकांची, पूर्ण पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे.
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय!
जय श्रीराम!
जय श्रीराम!
नारायण पाटील, कल्याण उपशहर प्रमुख, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब गट. जो काश्मीरमध्ये जो हल्ला झालाय आपल्या सर्व लोकांवर, त्या हिंदू बी असतील, मॉमेडन असतील, ख्रिश्चन असतील, सगळे बी, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज माझा यो परिसर सगळा अटाली, वडवली, आंबिवली स्टेशन आम्ही बंद पुकारलेला आहे. त्या सगळ्यांनी साथ दिलेली आहे आम्हाला, म्हणून त्यासाठी आम्ही आज ऑफिसमध्ये, माझा ऑफिस, आमचा ऑफिस आहे शिवसेनेचा, आम्ही पण माफ करणार नाही. जेवी जेवी आक्रमण केलेलं आहे, मी स्वतः श्रीनगरला जायला तयार पण आहो. फक्त एकदा शिंदे साहेबांचा आदेश पाहिजे मला, आदेश.
छत्रपती शिव